नमस्कार मित्रांनो, आपण आज सेकंड व्हिडिओकडे जाणार आहोत आणि आपण महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांसाठी एक माहिती देत आहोत. या ठिकाणी भ्रमित जे मतदान करणारे लोक महाराष्ट्रामध्ये आहेत आणि मतदान कशा पद्धतीनं केलं जातं, कोणाला करायचं, कसं करायचं आणि का करायचं, या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. साथियो, आपल्या संविधानामध्ये 325 कलम आपल्या मतदानासाठी राखीव आहे. त्या कलमेमध्ये जात, वंश किंवा कोणती पद्धत न बघता त्या व्यक्तीला भारतामधील मतदान करण्याचा अधिकार, त्याला इलेक्शन कार्ड बनवण्याचा अधिकार 325 कलम मध्ये दिलेला आहे. साथियो, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा भारतामध्ये जी व्यवस्था किंवा शासन जी बनतोय ते शासन मतदानाच्या भरोश्यावरती आपण खासदार, आमदार, सरपंच, मेंबर निवडतोय. यामध्ये सांगण्याचे तात्पर्य असं आहे की जे आमचे SC, ST, OBC चे लोक आहेत त्या लोकांना फक्त मतदान करायचं एवढंच माहित आहे, पण मतदान कशासाठी आपण या देशामध्ये करतो आहोत हे बघण्याचं काम आमचे लोक करत नाही. साथियो, आज आपण या महाराष्ट्राची जर माहिती बघितली तर संविधानामध्ये, लोकशाहीमध्ये असं म्हणलं जातं की ज्यांची संख्या जेवढी असेल त्यांना तेवढं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तेवढं त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, जर आज संसदेचा क्षेत्र असेल, विधानसभेचा क्षेत्र असेल किंवा जे प्रशासन असेल, त्यामध्ये भारतामध्ये जो समाज जेवढा असेल त्या समाजाला तेवढं नेतृत्व दिलं पाहिजे असं संविधान म्हणतो आहे. पण मित्रो, आज या देशामध्ये मतदानाची टक्केवारी ओबीसीची सर्वात जास्त आहे, त्यानंतर SC आहे, त्यानंतर ST आहे. पण वास्तव मतदानाचा अधिकार या भारत देशातील ओबीसीना न कळाल्यामुळे आज आपल्यावर अल्पसंख्याक ज्यांची संख्या 3% आहे ते आपल्या पद्धतीनं आमच्यावर आपले अधिकार गाजवत आहेत. तर या अधिकारांना गाजवण्यासाठी हजारो वर्षाची गुलामी आम्ही जे सहन करत आहोत ती आमच्या महापुरुषांनी या लोकांचे अधिकार यांना मिळावे म्हणून या ठिकाणी संविधानामध्ये 325 कलम तरतूद केलेली आहे. पण या 345 25 कलमेला मला वाटत नाही की SC, ST, OBCचे जे कर्मचारी झाले आहेत, क्लास 1 झाले आहेत, क्लास 2 झालेले आहेत, त्या लोकांनी सुद्धा या 325 कलमेचा उपयोग न करता गुलामी पत्करून हे ब्राह्मणी व्यवस्थेला मजबूत करण्यासाठी धर्म, देव, धर्म सांगून लोकांना फसवण्याचं काम हे SC, ST, OBCचे कर्मचारी, जे पदाधिकारी असतील, जे नेते या लोकांच्या वोटांना आमदार खासदार झाले, हेच लोक या लोकांना गुलाम ठेवण्यासाठी काम करण्याचं काम या महाराष्ट्रात आणि या भारतात होत आहे. तरी माझी सर्व मतदार बंधूंना विनंती आहे, सूचना आहे की तुमचं जे अधिकार आहे, हे अधिकार एवढं छोटं नाही. तुम्ही तुमचे अधिकार किंवा तुम्ही मतदान जे करता आहात, ते मतदान तुम्ही तुमच्या पिढीसाठी, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या अधिकारासाठी. त्यात आपण उदाहरण जर घेतलं तर आजचा एक उदाहरण असं आहे की जे महाराष्ट्रातील किंवा भारतातील शेतकरी वर्ग आहे, त्या शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत काँग्रेस आणि बीजेपीने अशा कोणत्याच पद्धतीचा कायदा तयार केलेला नाही. आज कालचाच एक उदाहरण असं आहे की आज 1000 टन धान लोकांचे घरी आहेत, त्यांना सोसायटीमध्ये घेण्यासाठी सरकार कटिबद्ध नाही, तर मग शेतकरी करणार तरी काय? हा एक प्रश्न या ठिकाणी मांडला आहे. मित्र हो, आम्हाला मतदानाचा अधिकार समजला पाहिजे आणि लोकशाही म्हणतो आहे की ज्यांची जेवढी संख्या असेल त्यांना तेवढं प्रतिनिधित्व पाहिजे आहे. आता काही लोक म्हणतात की आमचा ओबीसीचा माणूस आहे आणि बीजेपी आणि काँग्रेसमध्ये आहे, त्याला आपण मतदान करूया, पण त्या व्यवस्थेमध्ये तो माणूस काही बोलू शकत नाही, तो कधीच आमचा प्रश्न मांडत नाही. उदाहरण घेतलं तर भारतामधील आज नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत आणि ते स्वतःला ओबीसी म्हणतात, पण ते नाईलाजास्तव ब्राह्मणांच्या धाकात ते सुप्रीम कोर्टात ओबीसीची जनगणना होणार नाही असं पत्र टाकतात. म्हणजेच काय, तो ओबीसीचा झाला म्हणून ओबीसी साठी लढेल असं होते का? म्हणून साथियो, या देशामधील काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही पक्षांनी आम्हाला आतापर्यंत ओबीसीना तर गुलाम ठेवण्याचं काम या दोन्ही सरकारने केलेलं आहे. यामध्ये महात्मा गांधीनं सर्वात जास्त अन्याय अत्याचार ओबीसीवर करण्याचं काम या देशात कोणी केले असेल तर ते महात्मा गांधी आहेत. मित्रो, या देशामधील ओबीसी समाजाने समजलं पाहिजे आणि आमच्या महापुरुषांनी एवढं कटाक्षानं आम्हाला अधिकार, न्याय दिलेला आहे, ते न्याय कुठेतरी भेटलं पाहिजे. म्हणून सगळ्या SC ST OBCच्या बांधवांनो, आपण 325 आणि 326 कलमेचा अभ्यास करावं आणि आपल्या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी योग्य माणसाची निवड करावी, जेणेकरून आमचे संविधानिक अधिकार आम्हाला भेटले पाहिजे, आमचा हक्क आम्हाला भेटला पाहिजे, म्हणून आम्हाला मतदान करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जे लोक आमच्या बहुजनांचे वोट पैसे देऊन घेतात, ज्या दिवशी हे ओबीसी समाज किंवा SC ST OBC समाज समजेल की या ठिकाणी जर आम्ही पैसे घेऊन मतदान करणार नाही, त्या दिवशी या देशातील जे लोक पैसे देऊन मतदान घेतात त्यांच्यासारखे भिकारी कोणीच नसणार, असे आमचे बाबासाहेब म्हणतात. म्हणून माझ्या मित्रो, SC ST OBCच्या लोकांनो, तुम्ही आज सुधरा आणि 1000-1500 साठी आपले मत विकू नका, नाहीतर तुम्हाला पुढे दिसणार की तुमची पिढी किती गुलाम असेल आणि किती तुमच्या पिढीला कशा पद्धतीनं हे लोक डायव्हर्ट करणार आणि कशा पद्धतीनं मोल मजुरी मोलकर ठेवणार हे तुम्हाला भविष्यात कळणार. मित्रो, आज व्यवस्था एवढी बळकट आणि एवढी मजबूत संविधान असताना सुद्धा आज बळजबरी असून आज अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या मतदानाचा अधिकार हा न विकता आपण व्यवस्थितरित्या मतदान करावं आणि आपल्या संविधानिक अधिकार वाचवणाऱ्या माणसांना आणि पक्षांना मतदान करावं, अशी आजची आपण मतदानाच्या बाबतीत माहिती घेतलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण आमचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा. आमचा प्रयत्न एवढाच असेल की आमच्या संविधानिक अधिकारावर जो गदा आणत असेल, जो आमच्या हक्क अधिकारांना गहाळ करून फक्त साम्राज्यवाद करून 1-2%च लोकांचं पोट भरण्याचं काम जी सरकार करत असेल, तिच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आमच्या युवकांनी केलं पाहिजे आणि आपले संविधानिक अधिकार वाचवले पाहिजे. कारण आमचे संविधानिक अधिकार आम्हाला असेच मिळाले नाही, तर आमच्या महापुरुषांना भरपूर मोठा संघर्ष करावा लागला, तेव्हा आम्हाला हक्क अधिकार मिळालेले आहेत. धन्यवाद साथियो. आमचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा आणि लोकांपर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद.